श्रीमती रत्नप्रभादेवी शंकरराव मोहिते पाटील उर्फ आकासाहेब यांचे जन्मशताब्दी वर्ष व जयसिंह शंकरराव मोहिते पाटील उर्फ बाळदादा व मदनसिंह शंकरराव मोहिते पाटील या बंधूंच्या अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त राज्यस्तरीय लावणी नृत्य स्पर्धेला अकलूजमध्ये सुरुवात झाली आहे. लावणी कलेचे जोपासक जयसिंह शंकरराव मोहिते पाटील उर्फ बाळदादा यांनी सुमारे 27 वर्षे राज्यस्तरीय लावणी नृत्य स्पर्धेचे आयोजन करून लावणी कलेला लोकाश्रयाबरोबरच राजाश्रयही मिळवून दिला. लावणी कलावंतांना दरवर्षी सहकार महर्षी लावणी कलावंत पुरस्कार देऊन सन्मानही मिळवून दिला. बाळदादांच्या 75व्या म्हणजेच अमृत महोत्सवी वाटचालीनिमित्त स्पर्धेच्या अध्यक्षा स्वरूपाराणी जयसिंह मोहिते पाटील यांनी नुकतंच खास महिलांसाठी लावणीचे 2 शो आयोजित करून लावणी कलावंत व महिला प्रेक्षकांचा आनंद द्विगुणित करीत बाळदादांना अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या. या राज्यस्तरीय लावणी नृत्य स्पर्धेचे उद्घाटन 9 फेब्रुवारीला सुलक्षणादेवी जयसिंह मोहिते पाटील उर्फ मासाहेब व कांचनमालादेवी मदनसिंह मोहिते पाटील उर्फ काकीसाहेब यांच्या हस्ते संपन्न झाले. या स्पर्धेच्या निमित्तानं 1997 पासून सहकार महर्षी कलावंत पुरस्कार प्राप्त कलावंतांचा डिजिटल बोर्ड स्मृती भवनच्या प्रवेशद्वारावरच लावण्यात आला असून हा पुरस्कार प्राप्त कलावंतांचा बोर्ड येणाऱ्या रसिकांचे विशेष लक्ष वेधून घेत आहे. या डिजिटल बोर्डवरती लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजने दृष्टिक्षेप टाकला असून त्याबरोबरच पुरस्कारप्राप्त राजश्री नगरकर यांच्याशी देखील या निमित्तानं संवाद साधला असून राजश्री नगरकर यांनी अकलूजच्या लावणी स्पर्धेबद्दल व कलावंतांना काही टिप्स दिल्यात, पाहूयात.
नमस्कार, तुम्ही पाहताय लाईव्ह महाराष्ट्र झोन news आणि आत्ता आपण अकलूजच्या लावणी स्पर्धेच्या स्मृतिभवनमध्ये उपस्थित आहोत. आपण जर बोर्ड पाहिला तर निश्चितपणानं ही लावणी स्पर्धा ज्या पद्धतीने सुरू झाली त्यानंतर सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील पुरस्कार प्राप्त मान्यवरांचे छायाचित्र या बोर्डवरती लावल्याचं आपल्याला निदर्शनास येतं आहे. पुरस्कार प्राप्त लावणी सम्राज्ञी आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. स्वागत आहे तुमचं लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजमध्ये. काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी राजश्री काळे नगरकर. ही लावणी स्पर्धा चालू झालेली आहे आणि तेव्हापासून ते आजपर्यंत ह्या लावणी स्पर्धेला मी येते. म्हणजे सलग पहिली हॅट्रिक तो 95, 96 आणि 97ला पहिली हॅट्रिक आमची कलामीरा नगरकर या नावाने झाली होती. त्यावेळेस माझी बहीण आरती काळे नगरकर, आम्ही दोघी बहिणींना आमचा घरचा संच होता. आणि त्यावेळेच्या अशा दिग्गज पार्ट्या होत्या की वडाचढ लागायची की कोणाची पार्टी कशी होणार. आणि मला असं वाटतं की मी त्यावेळेस प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या लावण्या सादरीकरण केलेलं आहे. म्हणजे ह्या स्टेजवरती मी पहिल्यांदा घोड्याची लावणी केली असेल ती मी केली, विटी दांडूची लावणी केली असेल ती मी केली. अकलूजकरांना वेगळं काहीतरी लावणीचं प्रदर्शन मी दाखवण्याचा प्रयत्न केला होता. ते आत्ताच्या नवीन मुलांना फक्त एवढं आहे की लावणी ही जी पडद्याआड गेलेली होती ते बाळदादांमुळे ह्याला नवजीवन मिळालेलं आहे. गेल्या 25 ते 27 वर्षामध्ये लावणीला प्रतिष्ठा प्राप्त झाली.
बाळदादांमुळे, कारण त्याच्या अगोदर लावणीला कोणी कार्यक्रमही करत नव्हतं आणि स्पर्धा ही फक्त आणि फक्त अकलूजमध्ये तेवढं चांगल्या पद्धतीने आणि शिस्तबद्ध अशी ही लावणी स्पर्धा फक्त आणि फक्त अकलूजमध्येच होते. महर्षी शंकरराव मोहिते पाटलांचा वारसा बाळदादांनी घेतला. बाळदादांच्या नंतर आता स्वरूपा राणी दिदी यांनी घेतलेला आहे. म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे कलावंतांसाठी. आणि आम्हीही कलावंतांचं काही आम्ही ह्या कलेसाठी काही देऊ लागत आहोत, म्हणजे की आम्हीही आमच्याकडून प्रयत्न केला पाहिजे की ही लावणी स्पर्धा कशी राहील आणि कशी टिकेल. तर पुढे नवीन कलाकारांनीसुद्धा ह्याच्यासाठी प्रयत्न निश्चित केला पाहिजे. त्यासाठी रिहर्सल असेल, त्याच्यासाठी वेळ असेल, ध्येय असेल. कलाकार म्हणून जगण्यात जे एक हे आहे, माझा आजपर्यंत जेव्हा पण इथे माझा सन्मान झाला तो फक्त राजश्री नगरकर म्हणून नाही झालेला आहे, एक कलाकार म्हणून माझा तो सन्मान झालेला आहे. आणि तो माझा सन्मान म्हणजे माझी आई कलाबाई नगरकर, माझे गुरु बाबासाहेब मिरजकर आणि मला लावणीसाठी ज्यांनी कोणी पण मला मार्गदर्शन केले पांडुरंग घोटकर आणि इत्यादी. तर ह्याच्यासाठी म्हणजे जे की लावणी तेव्हा असं मुलींनी देखील आताच्या नवीन मुलींनी पिढीने देखील ह्याचा वारसा पुढे चालवला पाहिजे. नवीन नवीन लावण्या असतील म्हणजे ह्या जोपासल्या पाहिजे, कारण कलाकार म्हणून जगण्यात जो आनंद आहे तो हिडीस लावण्या करण्यामध्ये तो आनंद नाही आहे.
नाही, आता तुम्ही अनेक वर्षे झालं ह्या क्षेत्रामध्ये राहिलेला आहात. लावणी कशी जोपासली पाहिजे, कशी जपली पाहिजे हे तुम्ही पाहत आलाय, तुम्ही करत आलाय आणि तसं मार्गदर्शनही करत आलाय. आत्ताच्या लावणीमध्ये काय बदल झाला असा वाटतो का? आणि तो बदल झाला असेल तर तो तुम्हाला उचित वाटतो का?
आता खऱ्या अर्थाने 5 वर्षानंतर जी लावणी स्पर्धा होणार आहे ती उद्यापासून आहे, उद्या आणि परवा ह्या 2 दिवस. तर ह्या उद्या मी अजून ह्या पार्ट्या पाहिलेल्या नाही आहेत, पण निश्चितच मला असं वाटतं आहे की फरक असावा. त्यावेळच्या पार्ट्या म्हणजे पूर्ण त्यांचं नृत्याकडे फोकस असायचं. नृत्य प्रदर्शन असेल, अदाकारी असेल, गायन असेल, हे त्रिवेणी संगम म्हणजेच लावणी.
लावणी.
तर अशा प्रकारे होतं. आत्ताचं नवीन म्हणजे त्यावेळेस आमच्या लावणी प्रकारच्या अशा लावण्या असायच्या आणि आत्ताच्या फक्त थोडासा बदल वाटतोयच मला. आता हे प्रेक्षकांनी ठरवायचं, पण मुलींनी ह्याच्यावरती खूप जोर दिला पाहिजे, भर घातली पाहिजे आणि त्यांनीही आत्मसात केला पाहिजे की जुनी पारंपरिक लावणी ही कशी जोपासली पाहिजे. ही पारंपरिक लावणी जोपासली तरच शाहिरांचं असेल, यमुनाबाई वायकर, लक्ष्मीबाई कोल्हापूरकर, गुलाबबाई संगमनेरकर, मधुताई कांबीकर अशा ह्या कलाकारांचं, विठाबाई नारायणगावकर अशा ह्या कलावंतींचा वारसा हा पुढे आपण घेऊन चाललो आहोत, याची ही राहील. जर आपण ही नाही, आम्हा कलावंतांनी जर नाही ह्या गोष्टी केल्या तर ही कला इथेच संपेल. तेव्हा माझी सर्व नवीन कलावंतांना हात जोडून विनंती आहे की ह्या कलेसाठी देह अर्पण करा, मन चित्त आणि एकाग्रता ठेवून ह्या कले पारंपरिक लोककलावंत म्हणून जगा, याच्यासारखा आनंद कुठे नाही.
एकाग्र. तर या राजश्री नगरकर होत्या, त्यांनी लावणीचा पाठीमागचा इतिहास आणि लावणी कशा पद्धतीने ते जगल्या हेही सांगितलं. त्याचबरोबर नवोदित लावणी कलावंतांनी काय करायला हवं हे सुद्धा त्यांनी चांगल्या पद्धतीनं सांगितलं आहे. आत्ता आपण हा डिजिटल बोर्ड जो आहे तो त्याच्यावरती एक दृष्टिक्षेप टाकू. खरं तर लावणी इथं नुसती जतन केली जात नाही तर ती संग्रहित
संग्रहितही होते, पण आमच्या काळामध्ये आम्ही 10-10 तास कंटिन्यू पायात घुंगरं बांधून आम्ही रिहर्सल करत होतो. ढोलकीवाला असेल, पेटीवाला, तबलेवाला असेल, सगळे हे आम्ही संच बसून 10-10 ते 15-15 तास, म्हणजे आम्हाला त्यावेळेस जे भूक ताण लागत नव्हती. फक्त आणि फक्त आम्हाला फक्त हा कार्यक्रम आणि ही स्पर्धा कशी लावणीचे म्हणजे फक्त तेच वेध लागलेले असायचे.
अकलूजच्या लावणीचे वेध.
ते वेध आत्ताच्या नवीन कलाकारांनी घ्याव्यात एवढीच माझी विनंती आहे. आणि बाळदादांचे आणि दीदींचे खरोखर खूप अभिनंदन की दीदींनी हा लावणी स्पर्धा पुनश्चने चालू केलेली आहे. ह्या लावणीच्या पंढरीमध्ये आम्ही ह्या वर्षी जे खंडित झालेली होती लावणी, ती ह्या वर्षी लावणी स्पर्धेत आम्ही लावणीच्या पंढरीमध्ये चाळासहित नव्हे तर आम्ही चाळासहित इथे आम्ही आलेलो आहोत. असं ह्याचा आनंद खूप वेगळा आहे.
धन्यवाद. तर आपण आता एक डिजिटल या बोर्डवरती दृष्टिक्षेप टाकूया. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील पुरस्कार प्राप्त मान्यवर, म्हणजे अनेकांचं योगदान लावणीसाठी आहे. 1997चं जर आपण पाहिलं तर लावणी नृत्यांगना श्रीमती यमुनाबाई वाईकर यांना हा पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर 1998ला लावणी नृत्यांगना श्रीमती लक्ष्मीबाई कोल्हापूरकर, 1999ला लावणी नृत्यांगना श्रीमती गुलाबबाई संगमनेरकर, 2000 साली सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी श्रीमती रोशन सातारकर, 2001ला लावणी सम्राज्ञी काय विठाबाई नारायणगावकर, 2002ला श्रीमती कमलाबाई जाधव परभणीकर, 2003ला श्रीमती राजश्री नगरकर, आत्ताच आपण त्यांच्याशी संवाद साधला आहे. त्याबरोबर 2004मध्ये श्रीमती अक्काताई कराडकर, 2005ला ज्यांच्या मुळं हे लावणीला वेगळं रूप मिळालं ते कैलासवासी ज्ञानेश्वर उत्पात सर यांनासुद्धा हा पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर 2006ला श्रीमती सरलाबाई नांदुरेकर, 2007ला श्रीमती मधु कांबीकर यांच्याविषयी आपण वेगळं सांगायची काही गरज नाही. त्यानंतर 2008ला श्रीमती छाया खुटेगावकर, त्यानंतर ढोलकीपट्टू श्री पांडुरंग घोटकर यांना 2009 आणि श्रीमती छबुबाई पंढरपूरकर यांना 2010 साली, सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी सुलोचना चव्हाण 2011, श्रीमती मीना परभणीकर 2012, श्रीमती शकुंतला नगरकर 2013, ढोलकीपट्टू श्री गोविंद वनारे 2014, श्रीमती वैशाली जाधव परभणीकर 2015, 2016मध्ये श्रीमती रेश्मा परितीकर, त्यानंतर 2017मध्ये श्रीमती प्रमिला लोदगेकर आणि 2018मध्ये लावणी सम्राट श्री रघुवीर खेडकर यांना पुरस्कार मिळालेला आहे. कॅमेरामॅन अजित खडकेसह मी रमेश शिरसट, akluj.